Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट बाही कटिंग पाहणार आहे. तर या इथे तुमची जर बाही कमी पडत असेल किंवा जास्त होत असेल तर मी ज्या पद्धतीने सांगते आहे, म्हणजे या इथे मी तुम्हाला मुंडा मोजून बाही कटिंग कसं करायचं हा फॉर्म्युला सांगणार आहे. तर या पद्धतीनं तुम्ही जेव्हा मुंडा मोजून बाहीचं कटिंग कराल तेव्हा पहा एकदम परफेक्ट अशी तुमची बाही तयार होणार आहे. आणि जर तुमच्या बाहीमध्ये कुठे घोळ येत असेल किंवा पहा तुमच्या बाहीमध्ये दुसरा काही प्रॉब्लेम येत असेल तर मी जशी बाहीचं कटिंग दाखवणार आहे त्या पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकता. तर पहा मला एक कमेंट आलेली आहे, खूप छान अशी आणि सुंदर अशी कमेंट आलेली आहे. मी बाही कटिंग दाखवलेलं त्यावरून त्या ताईंनी बाहीचं कटिंग केलेलं आहे आणि त्यांना ती बाही छान अशी बसलेली आहे. बाही कटिंग करताना एकदम काळजीपूर्वक छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही लक्षात घेऊन जर बाही कटिंग केलं तर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. अगदी सावकाश असं तुम्ही बाही कटिंग करा, पहा अजिबात तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. तर इथे पहा हा जो बॅक पार्ट आहे तो मी तयार केलेला आहे आणि फ्रंट पार्टसुद्धा मी तयार केला आहे. आता मला बाही कटिंग करायचं आहे. तर पहा हा बॅक पार्ट आहे आणि हा बॅक पार्टचा मुंडा आहे. अडतीस साईजचं हे ब्लाऊज आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला मोजायचा आहे मुंडा. पाच इंचाची बाही आहे आणि बा पहा सव्वा सहा इंच दंडघेर आहे. तर त्यानुसारच मी इथं तुम्हाला सर्व कटिंग समजावून सांगणार आहे. आणि पहा ही हा जो ब्लाऊज मी आत्ता हा स्टिच केलेला आहे याची लांब बाही आहे, परंतु असेच माझ्याकडे चार ब्लाऊज आहेत शिवायचे एकाच कस्टमरचे. तर त्या छोट्या म्हणजे त्या ब्लाऊजची जी बाही आहे ती छोटी बनवायची, म्हणजे पाच इंचाची बाही त्यांना बनवायची. तर मी सध्या याची लांब बाही कटिंग करून ठेवलेली आहे. तर यावरूनच मी आता छोटी बाही कटिंग करणार आहे, कारण एकाच मापाचे सर्व ब्लाऊज आहेत. तर इथे मी पहा एवढं शिलाई मार्जिन लागतं, अर्धा इंच एवढं इथं शिलाई मार्जिन मी मार्किंग केलं. इथे जवळून दाखवते थोडं तुम्हाला. पहा इथे एवढं शोल्डर जोडण्यासाठी गेलं. इथे तुम्हाला दिसत असेल मी कट दिलेला आहे किंवा हे खडूचं मार्किंग दिसत आहे, हे आपलं शिलाई मार्जिन आहे. तर मुंडा कुठंपर्यंत मोजायचा, इथंपर्यंत आपल्याला मुंडा मोजायचा आहे जिथे आपलं शिलाई मार्जिन आहे. आणि हे अर्धा इंच शिलाईमध्ये जातं म्हणून हे सोडून द्यायचं. मुंडा मोजताना पहा मी इथे आपली बाही जोडली जाते, इथून आपल्याला मुंडा मोजायचा आहे. इथून आपली शिलाई येते पहा या पद्धतीने इथपर्यंत. तर हा मुंडा आपल्याला किती आहे हे चेक करायचे. तर हे तुम्ही आधी पेपर कटिंग करताना तुम्ही करू शकता, परंतु पहा मी ब्लाऊज शिवल्यानंतर मी जे काठ होते ते सेपरेट एक्स्ट्रा बाजूला काढून ठेवले आणि त्यावरून बाहीचं कटिंग करणार आहे. म्हणजे मुंडा घेर जो आहे तो मोजून मी इथं कटिंग करणार आहे.
जेव्हा साधे सिंपल पीस असतात तेव्हा आधीच बाहीचं कटिंग करून ठेवा. काय होतं, काय काय वेळेस पीस ब्लाऊज पीस जे असतात ते काय असतात, अपुरे असतात, कमी पडतात. तर आधीच ॲडजस्टमेंट करून सर्व आपल्याला कटिंग करावं लागतं, त्यावेळेस तुम्ही आधीच कटिंग करून ठेवा. तर आता मुंडा घेर आपण मोजूया. साडेआठ इंच पहा इथे, म्हणजे जवळपास पावणे नऊ इंच आहे पहा, बरोबर इथे या कटवर आलेला आहे पावणे नऊ इंच. इथे तुम्ही पाहू शकता पावणे नऊ इंच बरोबर आपला मुंडा घेर आहे. तर आता मी जसा मोजला मुंडा त्याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा मुंडा मोजायचा आहे. तर अजून एकदा मी दाखवते पहा, असा टेप धरलेला आहे, असा एकदम आवळून इथे पकडायचा आहे आणि पहा टेप थोडासुद्धा सरकला नाही पाहिजे. तर बरोबर पावणे नऊ इंच मुंडा घेर आपला येतोय. तर आता हा बॅक पार्ट जो आहे तो मी बाजूला ठेवणार आहे आणि बाहीचं कटिंग तुम्हाला करून दाखवते. पाच इंचाची बाही आहे, छोटी बाही आहे, एकदम सोपी पद्धत आहे आपली बाही कटिंगची. तर व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका. तुम्ही जर व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला काही समजणार नाही आणि परत कमेंट करता आम्हाला काही समजलं नाही. तर इथे मी पाच इंचाची बाही आता तुम्हाला दाखवते. पाच इंचाची बाही आहे तर त्यामध्ये मी एक इंच शिलाई मार्जिन मिक्स करणार आहे. पहा सहा इंचावरती इथे मार्किंग करणार आहे. इथे सहा इंच घेतलं, अजून एकदा मी सहा इंचावरती मार्किंग केलं. इथे पहा असे हे मी तीन पॉईंट काढलेले आहेत पहा इथं इथं इथं. म्हणजे आपला पेपर जर तिरका असेल तर आपली लाईन जी आहे ती सरळ यावी, म्हणजे उंची आपली एकसारखी आली पाहिजे, कुठेही तिरकी लाईन गेली नाही पाहिजे. इथे एक मी लाईन ओढून घेतली. आता पाच इंचाची बाही आहे, अडतीस साईज आहे, तर इथे मी कॅप हाईट घेणार आहे साडेतीन इंच. तर मोठी साईज आहे म्हणून इथं मी साडेतीन इंच घेतलं. छोटी साईज असती तर चौतीस बत्तीस पहा किंवा तीस, तर या इथे तीनच इंच कॅप हाईट घ्यायची, जास्त कॅप हाईट घ्यायची नाही. आता ही साईज मोठी आहे म्हणून मी इथं साडेतीन इंच कॅप हाईट घेतलेली आहे. आता इथे एक लाईन ओढून घेऊया. आता आपण मगाशी जो पावणे नऊ इंच मुंडा घेर मोजलेला तो कुठून टाकायचा, इथं जिथं तुम्ही उंचीचं मार्किंग केलेलं आहे ही बंद बाजू आहे, इथून असा तिरका टेप ठेवायचा या लाईनवरती आणि जिथे कुठे पावणे नऊ इंच मार्किंग येतंय पहा इथं पावणे नऊ इंच आहे आणि हा टेप असा मी ठेवला तर पहा तिरक्या लाईनवर पहा ही जी कॅप हाईटची लाईन आहे त्या लाईनवर इथं आपला हा पॉईंट आला. आणि दीड इंच आपण जसं ब्लाऊजमध्ये शिलाई मार्जिन होतं ते हे दीड इंच शिलाई मार्जिन मी या इथे ठेवलं. आता हा मुंडा घेर इथं आहे तर इथून आपण तिरकी लाईन ओढून घेऊया.
एक इंच इथं बाहीला आकार देण्यासाठी एक इंच घ्यायचं, इथं एक इंच. आता या लाईनचे आपल्याला चार भाग करायचे आहेत. आधी हे असे दोन भाग करून घ्यायचे आणि नंतर परत ह्या दोन भागाचे परत आणखीन दोन दोन भाग करून घ्यायचे. तर असं सेंटर सेंटर करूनच पहा आपल्याला असे हे चार भाग काढायचे आहेत. हा पहिला पॉईंट मी अर्धा इंचावरती वरती घेतला, हा दुसरा पॉईंट सुद्धा मी अर्धा इंचावरती वरती घेतलेला आहे आणि हा तिसरा पॉईंट सुद्धा मी अर्धा इंच खाली घेतला. आता हे पॉईंट घेतल्यामुळे काय होतं, आपला जो आकार आहे बाहीचा तो असा बाहेरून जात नाही आणि बाहेरून गे न गेल्यामुळे पहा इथं जो कपडा एक्स्ट्रा राहतो त्याचा फुगा येतो. तुम्ही असा बाहेरून आकार दिला की असे आतून आकार दिले की इथं कपडाही शिल्लक राहत नाही आणि परफेक्ट असं कटिंग होतं. त्यामुळे तुमचा बाहीमध्ये घोळ येण्याचा सुद्धा प्रॉब्लेम जो आहे तो दूर होणार आहे. आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला बाहीचा पुढचा आकार द्यायचा आहे. तर हा एक इंचाचा पॉईंट आहे, इथून हा पहिल्या पॉईंटवरती घेतलं, परत इथून सेंटरवर घ्यायचं पहा अशा पद्धतीने आणि इथून हे अर्धा इंच असं पहा या पद्धतीने. तुम्हाला समजलंच असेल, एक इंचावरून पहिल्या पॉईंटवरती आणायचं, पहिल्या पॉईंटवरून जो सेंटर होता पहिला त्या सेंटरवर न्यायचं आणि हा तिसरा पॉईंट आहे खाली घेतलेला त्यावरती नेऊन असा आकार द्यायचा. तर आपोआप पानाचा आकार आपला तयार होतो. आता इथे थोडंसं पाव इंच मी वरती जाते पहा आणि हा बाहीचा जो मागचा आकार आहे तो आपण या इथे देऊन घेणार आहे. तर या इथे या पद्धतीने मी बाहीचा आकार दिला. पुढचा आणि मागचा आकार पहा एकदम सोप्या पद्धतीने इथे मी तुम्हाला दिलेला आहे. याच पद्धतीने तुम्ही बाहीला आकार द्या, एकदम छान असे आकार येतात. सव्वा सहा इंच आपला काय आहे दंडघेर आहे, तर तो मी घेतला आणि याच्या पुढे दीड इंच मी शिलाई मार्जिन घेतलं. आता हे पॉईंट जे आहेत ते जोडून घेऊया. जोडल्यानंतर पहा इथून अर्धा इंच डाऊन करायचंय खाली इथे असं या पद्धतीने. हे डाऊन केल्यानंतर काय होतं, बाही जी आहे ते एकदम परफेक्ट अशी बसते आणि पहा सुंदर अशी बाही आपली तयार होते. तर अडतीस साईजची जी बाही आहे ती मी या पद्धतीने तुम्हाला सांगितलेली आहे. म्हणजे तुमची बाही जी आहे मुंडाघेर मोजल्यामुळे अजिबात कमी होणार नाही किंवा जास्त सुद्धा होणार नाही. आणि मी जसं सांगितलंय त्या पद्धतीने जर तुम्ही बाहीला आकार दिले तर तुमच्या बाहीला कुठेही घोळ वगैरे येणार नाही. तर आता पहा हा पुढचा जो आकार आहे तो असा आपण व्यवस्थित कटिंग करून घेऊया.
तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे बाहीचं कटिंग दाखवलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा बाहीचं कटिंग करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमची बाही कशी तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.